मित्रांनो, Trakin Tech Marathi चॅनलचं आमचं एक ब्रीद वाक्य आहे की तुम्हाला ज्यामुळे फायदा होईल असे व्हिडिओ करावे. इनफॅक्ट मी जेव्हा श्रीकांतशी जो बोलतो तेव्हा हेच सांगतो की असे व्हिडिओ नेहमी करायला पाहिजेत की ज्याच्यामुळे लोकांनी बघितलं आणि त्यांचे काही पैसे वाचले किंवा त्यांना इनडायरेक्टली काहीतरी फायदा झाला. आणि त्यामुळे हा सुद्धा व्हिडिओ त्याच ब्रीद वाक्याला चिकटून आहे आणि ते म्हणजे सगळ्यात चांगले स्मार्टफोन्स प्रत्येक प्राइस सेगमेंटमध्ये 10 ते 25 हजाराच्या मध्ये. काय श्रीकांत, रिसर्च केलायस ना व्यवस्थित?
एक नंबर.
हा बा, हा त्यांनी मास्क बीस घालून, म्हणजे त्याची तब्येत ठीक नाहीये, सर्दी वगैरे झाली तरी सुद्धा ऑफिस आलाय, काम करतोय. ऍटलीस्ट असं मला तरी दाखवतोय. आता खरं काय ते तुम्ही खाली कमेंट्स मध्ये सांगा की खरं काय. काय आदित्य, तुला काय वाटतं, त्याला खरीच सर्दी झाली आहे का? माने <laughs> ॲलन पॉकर. बर ठीक आहे, चला सगळ्यात आधी आपण ना सगळ्यात बजेट पासून चालू करूया, 10,000च्या खाली. आता याच्यामध्ये क्रायटेरिया तर आपण ठेवलेलाच आहे की कमीत कमी 6 GB RAM वगैरे पाहिजे, फुल HD screen पाहिजे, 5G असेल पाहिजे. आता 4G वगैरेचा जमाना गेलेला आहे, 4G नको. आणि पंच होल डिस्प्ले पाहिजे. वॉटर ड्रॉप वगैरे काय, 10,000 देतोय म्हणजे काय वॉटर ड्रॉप द्यायची नाही, तसं नाही. तर त्याच्यामध्ये माझ्या हिशोबाने आयकू Z9 light चांगला आहे, डायमेन्सिटी 6300 प्रोसेसर वगैरे आहे, 4,10,000 पर्यंत अँटुटू स्कोर येतो, ब्राईटनेस जवळ 8,40,000चा आहे, HD+ screen आहे, फुल HD म्हटलेलं पण तू इथे HD टाकले कारण की बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच्यामध्ये.
न्यू लॉन्च आहे ना तो, त्यामुळे प्रोसेसर वगैरे पण नवीन आहे.
नवीन आहे, बरोबर बरोबर. आणि जनरली 6300 आहे 12, 13, 14 हजार या प्राइस रेंजमध्ये मिळतोय, 10,000च्या खाली मिळतोय म्हणून हा इन्क्लूड केलाय. त्यामुळे तुम्हाला परफॉर्मन्स चांगला पाहिजे असेल, बॅटरी 5000 मिली अँपिअरची आणि हो बॉक्सच्या आतमध्ये तुम्हाला अडॅप्टर मिळतो. 10-10,5 हजारामध्ये 6 128 व्हेरियंट मिळतो. पण मी तुला सांगू का, हा जो आहे ना, मी म्हणेन की 10,000च्या खाली सगळ्यात बेस्ट आहे.
बेस्ट आहे, एक नंबर.
पोको M6 Pro सगळ्यात चांगला फोन 10,000च्या खाली. का? एक तर फुल HD screen आहे, 90 hertz fast refresh rate आहे, 4th Gen 2 आहे, तो खरंच चांगला, म्हणजे 4,50,000 पर्यंत त्याचा अँटुटू स्कोर येतो, 50 मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे, 5000 मिली अँपिअरची बॅटरी, 18 वॉट चार्जिंग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 10,000च्या खाली एक वर्षाच्या वरती OS update देत नाही. तुम्हाला अँड्रॉइड 13 मिळतं, पण 2 वर्षाचे मेजर अपडेट म्हणजे 14 आणि 15 दोन्ही मिळतात, 3 वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स आहेत, 6 + 128 मिळतं, SD card slot मिळतो आणि 9,999 ला मिळतो. त्यामुळे डेफिनेटली this is good. चला आता पुढचं प्राइस रेंज 10 ते 13,000. मी 10 ते 15,000 सुद्धा नाही, कारण की हे बघा 15,000च्या खाली 1-2 हजार रुपये फरक सुद्धा खूप महत्वाचा असतो. तर 10 आणि 13,000च्या मध्ये आता नवीन लॉन्च झाला Redmi 13 5G, allrounder म्हणायला हरकत नाही. काय गोरिल्ला ग्लास 3चं प्रोटेक्शन मिळतंय, ह्याच्यामध्ये सुद्धा 4th Gen 2 accelerated edition येतं, 4500 मिली अँपिअर बॅटरी आणि 12,999 6 128.
बरोबर.
हायपर OS येतं, मेन म्हणजे हायपर OS येतं, 2 वर्षाचे मेजर अपडेट्स आहे, 4 वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स मिळतात. म्हणजे तुम्हाला अँड्रॉइड 15 आणि 16 म्हणजे पुढचे 2-3 वर्ष जरी वापरायचं असेल तर तुम्ही Redmi 13 5G definitely बघू शकता 10 ते 13,000 मध्ये. आता 13 ते 15,000 म्हणजे अंडर 15,000 मध्ये सांगायचं झालं तर Realme P1, P1 जुना आहे ना रे?
P1ला एक 7-8 महिने झाले, पण तो अजूनही एकदम असा ऑलराऊंडर फोन.
का पण का तुला?
सगळ्यात आधी 15,000च्या आतमध्ये ॲमोलेड डिस्प्ले शक्यतो येत नाही.
हा म्हणजे मल्टीमीडियासाठी पाहिजे असेल आणि AMOLED display 15च्या खाली चांगलं आहे. ओके, 120 हर्ट्स आहे, 120 hertz AMOLED display, in display fingerprint sensor आहे.
AMOLED display येतो, परत 120 hertz in display fingerprint scanner सुद्धा आहे आणि 7 7050 processor आहे, म्हणजे 6 लाखापर्यंत त्याचा स्कोर सुद्धा येतो, चांगला येतो.
बघ, अँटुटू स्कोर येतो. 6 128, Android 14 आहे, 2+3 आणि 14,999. आणि ऑफर्स वगैरे सेलमध्ये जसं आत्ता होतं तर 1000-1,500 रुपये अजून कमी मिळतो. त्यामुळे Realme P1 खरंच एक माझ्या हिशोबाने चांगला फोन आहे, तुम्ही घेऊ शकता. पण मी तुला सांगू का, हा जो पुढचा आहे ना, हा मला हातात घेतल्यानंतर खूप आवडला, lava blaze x. त्याचं अनबॉक्सिंग जाऊन बघा, हिंदीच्या आमच्या चॅनलवरती केलंय. पण इथं सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब, अहो लोक इतकी येतात, बघतात व्हिडिओज, फायदा होतो, तुमच्या फायद्यासाठी आम्ही व्हिडिओ करतो. पण एकच गोष्ट नाही, दोन गोष्टी विचारतो, तुम्ही दोन्हीपैकी एक केलं तरी चालेल, सबस्क्राईब आणि लाईक. सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. चला तर lava blaze x मी हातात घेतलेला ऑफर वाटला, अरे काय जबरदस्त फोन आहे, लाईट वेट, दिसायला सुंदर, प्रीमियम दिसतो. डायमेन्सिटी 6300 वरती आहे, FHD+ curved AMOLED display आहे, 4.5 लाख अँटुटू स्कोर येतो, 5000 मिली अँपियरची बॅटरी, 14,999 ला 6 128 वेरियंट अतिशय चांगले. माझ्या हिशोबाने एक तुम्हाला मेड इन इंडिया पाहिजे असेल, कारण की लावा मेड इन इंडिया वगैरे लोकांना जरा ते वाटतं, तर lava blaze x डेफिनेटली बघू शकता for premium looks, decent performance आणि इन हँड फील वगैरे चांगला आहे. कॅमेरा ठीकठाक आहे, मी जास्त काही चांगलं नाही, ठीकठाक आहे. आणि प्राइस 14,999. Narzo 70 Pro performance पाहिजे असेल तर डेफिनेटली हा एक चांगला फोन आहे.
परफॉर्मन्स आणि कॅमेरा, कारण IMX 890 आहे.
अच्छा, अरे याच्यामध्ये अल्ट्रावाईड सुद्धा 15,000च्या खाली,
येस, आणि IMX 890 हा सेन्सर मिळतो त्याच्यामध्ये कॅमेरामध्ये, जो मेन सेन्सर वाला.
म्हणजे सोनीचा सेन्सर आहे, 50+8+2 मेगापिक्सेलचा अल्ट्रावाईड, 8 मेगापिक्सेलचा अल्ट्रावाईडचा मिळतो, 67 वॉट फास्ट चार्जिंग आहे आणि 8 128 व्हेरियंट 15 2049, म्हणजे 15,250ला मिळतो सेलच्या दरम्यान. पण जर का तुम्ही 1001 रुपये एक्स्ट्रा घालू शकाल ना, तर रिअलमी नार्झो 70 प्रो खरंच चांगला आहे आणि 7050 6 लाख अँटुटू स्कोर सुद्धा देतो. So definitely good camera, decent performance, OLED display येतो 120 हर्ट्सचा आणि 8 128, म्हणजे 8 128 व्हेरियंट तुम्हाला 15,250, 15,500 मध्ये मिळतोय. So this is what you can look at around 15,000 rupees. चला आता 20,000, 15 ते 20,000च्या प्राइस रेंजमध्ये बोलूया. आणि इथं मला ना सॅमसंगने खूप सरप्राईज केलं बरं का. म्हणजे सॅमसंग काय M35 काय खतरनाक आहे, म्हणजे ऑलराऊंडर आहे.
अजून फन फॅक्ट, जो M34 आहे तो आता 15,000च्या आतमध्ये मिळतो. कारण हां, तो सुद्धा चांगला आहे, कारण M34 बरोबर, त्याच्यामध्ये सुद्धा 4+5 years of updates वगैरे आहे.
तो सुद्धा चांगला आहे, त्याच्यामध्ये 6000 मिली अँपियरची बॅटरी आहे, अपडेट्स मिळत आहेत. अरे 20,000, 4 वर्षाचे मेजर अपडेट तुम्हाला मिळतात. म्हणजे बाकीचे सुद्धा ह्याचे जे स्कोर वगैरे आहेत ते चांगले आहेत, म्हणजे FHD+ 120 hertz AMOLED display आणि तुम्हाला माहिती आहे की सॅमसंगचा डिस्प्ले चांगलाच असतो. एक्झिनॉस 1380 आहे, 6.25 लाखाच्या वरती अँटुटू स्कोर येतो. पण सांगू, दोन गोष्टी स्टँड आउट होतात माझ्या हिशोबाने. एकतर गोरिला ग्लास विक्टस प्लस जबरदस्त, या प्राइस रेंजमध्ये मिळतच नाही. आणि कॅमेरा 50+8+5 मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे, जो क्वालिटी त्याची चांगली आहे. म्हणजे ह्याचा बहुतेक F55 launch झाला मागं, जो या प्राइस किंवा याच्याहून थोडं जास्त प्राइस मध्ये, त्याची इतकी चांगली नव्हती, पण M35चा कॅमेरा खरंच चांगला आहे. सो you can definitely कॅमेरासाठी जाऊ शकता. आणि हो, 6000 मिली अँपियरची मोठी बॅटरी आहे, 25 वॉट चार्जिंग आहे, 6 128 वेरियंट 19,999ला मिळतो, 20,000च्या खाली मिळतो.
सगळ्यात महत्त्वाचं सॅमसंगने केलं ते म्हणजे वॉटर ड्रॉप नॉचवरून आता ते पंचोलमध्ये गेले.
पंचोल M34 मध्ये वॉटर ड्रॉप होते, याच्यामध्ये पंचोल आली, म्हणजे ऑल राऊंड 360 डिग्री अपग्रेड त्यांनी केलेला आहे M35, प्रत्येक बाबतीत चांगला आहे.
बेस्ट, ते आता पंचोल केलेलं आहे, बेस्ट केलं ते. बरोबर.
सो M35 बरोबर you cannot go wrong. तसाच एक फोन आहे माझ्या हिशोबाने, त्याचा परफॉर्मन्स म्हणजे that highlight, that is the biggest highlight. iQOO Z9 5G, 7 lakh AnTuTu score येतो डायमेन्सिटी 7200चा. आणि हे बघा, 7300 बरोबर कम्पेअर केलं तर 7200 जास्त चांगला आहे. परफॉर्मन्ससाठी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही iQOO Z9 बघू शकता. 44 वॉट चार्जिंग आहे. फन टच OS म्हणजे सब्जेक्टिव्ह आहे, तुम्हाला आवडेल नाही आवडेल, मला ठीकठाक वाटतं. 8 128 व्हेरियंट तुम्हाला 19,999ला मिळेल. आणि जर का स्टोरेज आणि मल्टीमीडिया तुम्हाला सगळ्यात जास्त महत्वाचं असेल तर मी 20,000च्या खाली तुम्हाला रिकमेंड करेन पोको X6. तर डिस्प्ले चांगला आहे, 1.5Kचा डिस्प्ले, जनरली FHD+ मिळतो पण 1.5Kचा डिस्प्ले. कॅमेरा कसा आहे रे याचा पोको X6चा?
OIS camera चांगला, म्हणजे त्या प्राइस रेंजमध्ये ठीकठाक कॅमेरा. मेन म्हणजे की स्टोरेजमध्ये तुम्हाला 256 GB base variant मिळतो.
हा, 8 256 18,500 मिळतो, म्हणजे 19,999 नाही, 18,500 मध्ये तुम्हाला मिळतोय. आणि 3 वर्षाचे मेजर अपडेट्स प्रॉमिस केले आहेत. अँड्रॉइड 13 येतं पण 14, 15 आणि 16 व्हेरी डिसेंट, एक्सलंट.
पोकोचा आम्ही रेकमेंड करतोय, पण शेवटी आमचं काम आहे की तुम्हाला सांगायचं की ह्या प्राइससाठी ही डील चांगली आहे.
हा,
मग बाकीच्या गोष्टी जर बघितल्या मग ठीक आहे, तो पोकोचा फोन तुम्हाला वाटतोच की थोडासा मदरबोर्डचा इश्यू किंवा ह्याचा त्याचा असेल, पण ठीक आहे, आता हे डील चांगली त्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे.
ह्याचा इश्यू येईल. हा, मग सांगतोय. हा, नाहीतर कमेंट्स मध्ये लगेच पोको पोको मदरबोर्डचा इश्यू येतो, म्हणजे येतातच. हे बघा, शेवटी 100 लोकांपैकी 5 लोक अशी असतात जे तुम्हाला शिव्या घालतात आणि I have developed a thick skin, म्हणजे ठीक आहे, 95 लोकांना फायदा होतोय ना, I am very very happy. तर पोको X6 तर तसं थोडा जुना आहे ना, थोडा जुना फोन, 8 महिन्यापूर्वी.
हे एक 8 महिन्यांत
7s Gen 2 वगैरे आहे, 6,10,000 अंतुतु स्कोर येतो, परफॉर्मन्स ठीकठाक आहे, काही टेन्शन नाहीये, तुम्ही बघू शकता याच्याकडे. पण हा मोटो काय करते रे गेल्या एक वर्ष दीड वर्षात, काय मोटोरोला फोन्स लॉन्च करते. आणि मोटो G85 20,000च्या खाली, इनफॅक्ट 17,999, 18,000 मध्ये 8 128 व्हेरियंट मिळतोय, 6s Gen 3. याचा वीक जर का थोडं सांगायचं गेलं तर परफॉर्मन्स, पण काय कर्व डिस्प्ले, दिसायला सुंदर आहे, हातात घेतल्यानंतर वाव. आणि कॅमेरा 50 मेगापिक्सेलचा OIS light 600 camera, 8 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड आहे, 32 मेगापिक्सेलचा सेल्फी आहे, 5000 मिली अँपियरची बॅटरी, 33 वॉट चार्जिंग आणि आता हेलो UI, त्यांचं अपडेटेड हेलो UI. ते एक परफॉर्मन्स सोडला तर बाकी सगळं हे बा, परफॉर्मन्स आम्ही जेव्हा म्हणतो, बऱ्याच लोकांना, 90% लोकांना इनफॅक्ट परफॉर्मन्स गेमिंग जर का तुम्ही करत असाल तर जास्त महत्वाचं आहे, नाहीतर 6s Gen 3 सुद्धा नॉर्मल गोष्टींसाठी एकदम फर्स्ट क्लास आहे. तर मोटो G85 camera आणि लुक्स पाहिजे असेल तर you can look at Moto G85.
एक पॉप्युलर ब्रँड आपण ऍड नाही केलेला आहे ह्या लिस्टमध्ये, तो म्हणजे वन प्लसचा Nord CE4 Lite.
कुठला का रे?
अंडर 20,000 मध्ये आपण पॉडकास्टमध्ये सुद्धा बोललो होतो, बघितलं नसेल तर ते बघा, पॉडकास्ट बघा आमचा. त्याच्यामध्ये 695, परत कॅमेराज पण त्यांचे, हा बरोबर,
मेन 695च आहे ना, आणि 695 असल्यामुळं कॅमेरामध्ये सुद्धा फरक पडतो, म्हणजे 4K support करत नाही, ते 1080p, बाकी सगळ्या गोष्टी, नेटवर्क कनेक्टिव्हिटी, ब्लूटूथ, या वायफाय, डुअल बँड वायफायच येतं, वायफाय 6ला सपोर्टच करत नाही 695, 3 वर्ष जुना 695 आहे.
4K recording नाही, बरोबर.
त्यामुळं CE4 light आम्ही तुम्हाला नाही केलेला रिकमेंड. चला, avoid Nord CE4 Lite under 20K असं लिहिलेलं आहे लिटरली, तर नका बघू नका. माहिती आहे वन प्लसचे फोन तुम्हाला पाहिजे असतात, पण it is not all that great. बाकीचे तुम्हाला ऑप्शन दिले. आता 25,000, 20 ते 25 हजाराच्या मध्ये इथं मात्र वन प्लसचा एक फोन आहे आणि तो म्हणजे वन प्लस नॉर्ड CE 4. हा परफॉर्मन्ससाठी 7 Gen 3 processor आहे. 8.5 लाखापर्यंत अँटुटू स्कोर येतो. 6.7 inch FHD+ 128 AMOLED screen आहे. 50 मेगा पिक्सेलचा लाईट 600 कॅमेरा आहे. 8 मेगा पिक्सेलचा अल्ट्रा वाईड आहे. 5000 मिली ची बॅटरी. आणि वन प्लसने एक चांगलं केलं बरं का, सगळ्या फोन्समध्ये इव्हन नॉर्डमध्ये 100 वॉट चार्जिंग आता देत आले. आणि वन प्लसचे जे चार्जिंग टेक्नॉलॉजी आहे ना, मला वाटतं सुपिरियर आहे इतर कुठल्याही ब्रँडपेक्षा. तर चार्जिंग, बॅटरी, अँड्रॉइड 14, 2 वर्षाचे मेजर अपडेट. 24,440ला तुम्हाला 8 128 व्हेरियंट मिळतो, which is, I think, for performance महत्वाचा असेल तर वन प्लस नॉर्ड CE 4 तुम्ही घेऊ शकता. पण एक ऑलराऊंड फोन पाहिजे असेल ना, I will say Moto Edge 50 Fusion. 7s Gen 2 processor आहे, 144 हर्ट्झचा POLED display येतो, लाईट वेट आहे, सोनी LYT 700C sensor येतो, 5000 मिली ची बॅटरी, 68 वॉट चार्जिंग आहे, हॅलो UI येतं, 3 वर्षाचे मेजर अपडेट, म्हणजे अँड्रॉइड 14 आहे, 15, 16, 17 तुम्हाला मिळतं. IP68 certification सुद्धा मिळतं. म्हणजे पावसाळ्यात पाऊस येतोय का रे बाहेर? नाही, पाऊस अजूनही कमी झालाय, पण भरपूर पाऊस पडत आहे कंटिन्युअस. पुण्यात तुम्ही असाल तर तुम्हाला माहिती आहे किती पाऊस पडतोय. ऍटलीस्ट पुण्यात सिटीमध्ये तर असं ढगाळ वातावरण आहे. बाहेर तुम्ही गेला तामिणी बिमिणीला, काय पाऊस पडतोय वेडासारखा. पण anyways, let's get back. Edge 50 Fusion 22,999ला 8 128 variant आहे. माझ्या हिशोबाने जबरदस्त आहे. चला, इथं लोक म्हणतील की नथिंग फोन 2Aला तुम्ही का नाव घेतलं नाही? हे बा, तुम्हाला लुक्स पाहिजे असेल, थोडं युनिक पाहिजे असेल, क्लीन UI पाहिजे असेल, ग्लिफ डिझाईन, मागं लाईट्स वगैरे जर का पाहिजे असेल तर फोन 2A मी तुम्हाला म्हणेन. पण अदर दॅन that नाही, इतकं कॅमेरा सुद्धा इतके चांगले नाही आहेत रे त्याचे रिकमेंड करण्यासारखे.
नाही, कारण नाही, मग बेस्ट जर आपण बेस्ट बघितलं ह्या तिघांमधलं तर मग नॉर्ड CE 4 middle option येतो.
मिडल ऑप्शन सगळं.
त्याच्यामध्ये तुम्हाला सगळंच मिळून जातं.
हा, Nord CE 4 is this. Edge 50 Fusion सुद्धा काय आहे, म्हणजे 7s Gen 2 ठीक आहे, म्हणजे त्याच्या एवढा परफॉर्मन्स मिळेल, 7 Gen 3 एवढा परफॉर्मन्स मिळत नाही.
हा, चांगलं, मस्त आहे. बरोबर.
बट अगेन ओव्हरऑल जर का कॅमेराज इम्प्रूव्ह झालेत मोटोरोलाचे, तर मोटो एज 50 फ्युजन किंवा नॉर्ड CE 4 या दोन्ही you will not go wrong with this two.
बरोबर.
पण जर सांगितलं की थोडं युनिक गीकी वगैरे असाल तर तुम्ही फोन 2A कडे बघू शकता.
नथिंगचा आता फोन 2A plus सुद्धा येतं आणि मोटोचा Edge 50 neo सुद्धा येतं.
हो, निओसा येतोय तर
त्यामुळे ती जी लिस्ट आहे ती नेक्स्ट आम्ही हे फोन झाल्यावरती ऍड करू, त्यामुळे त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? शेअर करा आपल्या मित्रांबरोबर ज्यांना नवीन फोन घ्यायचे, एस्पेशली 10,000 ते 25,000च्या प्राइस रेंजमध्ये. I hope तुम्हाला फायदा झाला असेल आणि आमच्या श्रीकांतच्या फास्ट रिकव्हरीसाठी प्रे करा. हो, खूप सर्दी झाली आहे ॲटलिस्ट असं मला तो सांगतोय, त्यामुळे मास्क बीस घालून मग या व्हिडिओमध्ये येतोय. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.